आज ह्या मुळे शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर शेतात बसायचे राहिले ना ती शेतकरी कोणच्या जा पार्टीचा आहे त्या शेतकऱ्यानं काय वाडं मारलंय तुमचं त्याचा काय दोष आहे त्याचं काम कशामुळे थांबवलंय तुम्ही आज धाराशिव शहरातले अनेक रस्ते तुमचे ह्या स्टेमुळे थांबलेत था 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 था? जिल्हा नियोजन समितीमध्ये जेवढ्या काय विकासाची काम होतं ती सगळेच थांबलेत था था? त्या सामान्य माणसाला धुळीच्या रस्त्यानं खड्ड्याच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतो ह्या त्याच्यात त्या बिचाराचा दोष काय ह्या पद्धतीचं राजकारण मान्य नाही आणि ह्याच पद्धतीचं राजकारण आणायचं जणू काही आणि हो का हि जी काही विकासाचा निधी आहे की कुठल्या आमदाराच्या कुठल्या खासदाराच्या बापाच्या घरचा निधी नाही सरकार सरकार म्हणतो ना सरकारकड पण येणारा निधी जो आहे ना हा सर्वसामान्य माणसानं मां जो जीएसटी भरलाय ना प्रत्येक माणूस वस्तू खरेदी करताना जीएसटी भरतो कुठलीही वस्तू घ्यायची काळ्याचं डबडं घ्यायचं म्हणलं शर्ट घ्यायचं पॅन्ट घ्यायचं अंडरपॅन्ट बनेन घ्यायचं म्हटलं तरी जीएसटी द्यावी लागते मैताच्या सामानाला सुद्धा जीएसटी द्यावी लागते सगळ्या वस्तूवर जीएसटी सामान्य माणूस भरतोय त्याच्या जीएसटीतनं तयार झालेला हा पैसा आहे आणि तो पैसा खर्च करायचा अधिकार सरकार म्हणून आपल्याला आलाय विश्वस्त म्हणून मला वाटतं जणू काय आपल्या बाबजाद्याची वडलोपार्जित प्रॉपर्टी असं समजूनच जर कोण त्यात वागत असेल तर जनतेनं निर्णय करावा की केवळ सत्ता आहे केवळ बहुमत आहे ह्याच्या जोरावर केवळ पद आहे ह्याच्या जोरावर जर हे जे काय आहे ते माझ्या बाबजादेची स्टेट आहे असं समजून जर कोण वागत असेल तर जनता ह्याचा हिशोब येणाऱ्या निवडणुकीत करेल बऱ्याच मंडळींना त्या ठिकाणी राजकारण करत असताना पैशातन राजकारण राजकारणातन पैसा पुन्हा पैशातनं ड्रग सगळ्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तुळजापूरच्या राजकारणाच्या जवळून आहे आणि त्या पैशाचा आणि सत्तेचा इतका माज आलाय की त्या माझाच आता फार म्हणजे त्याचं मापणच राहिलं नाही आणि त्या माझा पुटी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत पण तरी सुद्धा मी आई तुळजाभाऊ चरणी एवढीच प्रार्थना करतो की हा सगळ्यांना सद्बुद्धी दे चांगले विचार चांगलं या वागायचं यावं सगळ्यांच्या मनात आणि त्या भागाचा विकास व्हावा आणि सामान्य माणसाला त्याच्यात कुठं अडचणी येऊ नये कारण लोकप्रतिनिधी म्हणून सामान्य माणसाच्या हिताला जर कुठं बाधा येत असेल तर तिथं लक्ष घालणं माझी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी आज पार पाडतोय आणि आपण जर म्हणत असाल की विश्वासात घेतलं जातंय का अहो ते असं समजा मला सांगा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून जर ठरावाला स्थगिती दिली कुठं आलाय विश्वास कुठं आलाय विश्वास आलाय कुठं तुमचेच पालकमंत्री आहेत तिथं तुमच्याच पक्षाचे तुमच्याच मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सदस्य आज जिल्हा नियोजन समितीच्या अध्यक्ष आहेत कलेक्टर सदस्य सचिव आहे बाकीचे लोकप्रतिनिधी सदस्य आहेत असा असताना त्यांनी केलेल्या ठरावाला जर स्थगिती असेल तर नेमकं राहिली कुठं लोकशाही आमचं जाऊ दे आम्ही विरोधक आहेत आमचं तर बाजूला त्यांच्यातलं त्यांचं मिटवा असं कोण वाटतंय एकच इथं कळीचा नाराज आहे एकच आहे की राणा पाटील नाव घेऊन सांगतो की दुसरं कोण नाही ती नादच ती आहे आयुष्य त्याच्यातच गेलंय आणि अजून एक सांगतो छोट्या मनानं कोणच मोठं होत नसते जी माणसं डबक्यातला विचार करतील ना ती डबक्यातच राहत असते आपला विचार आणि ह्या असतो ना तू विशालच पाहिजे तर माणूस मोठं होत असते विचारच डबक्यातला असेल उगच बारकं बघत बसायचं हे जो ऑफिस कुठे मिळाले जनता बरोबरच फोन घ्यायला लागले उगस त्याला नियम दाखवायचा उगस त्याला काड्या करत बसायच्या उगाच स्थगिती आणायची निधी वाटत झाला की ही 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 जी असते ना ही छोट्या छोट्या मनाच्या विचाराच्या लोकांचं वर्तन आहे आणि हे नको मोठं होत नसते